नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंतचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे सोळा जुलै दोन हजार चोवीस या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज असून काही भागात जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह अतिवृष्टी ते ढगफुटी सदृश्य पावसाचा जोर देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घेऊया पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. सध्या वातावरणामध्ये मोठा बदल झाला असून अरबी समुद्रात बाष्पयुक्त वारे मोठ्या प्रमाणात सक्रिय झाले आहे. तर हे वारे भारत तसेच महाराष्ट्राच्या बहुतांश भागातून बंगालच्या उपसागराकडे दाखल होत आहे आणि याच वाऱ्याच्या प्रभावामुळे भारताच्या पूर्व किनारपट्टीच्या परिसरावर वाऱ्याची तीव्र चक्राकार स्थिती सक्रिय झालेली आहे. तर या चक्राकार स्थितीचा परिणाम आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंत महाराष्ट्राच्या कोणकोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज असून अतिवृष्टी तसेच ढगफुटी सदृश्य पावसाचा अंदाज हा जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर आज तारीख सोळा जुलै दोन हजार चोवीस. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंतचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे केरळ, कर्नाटक, गोवा या किनारपट्टीच्या भागात बहुतांश ठिकाणी जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज असून तमिळनाडू, तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश या भागात बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका पाऊस सायंकाळपासून बघायला मिळणार आहे. तर भारताच्या पूर्व भागामध्ये विजयवाडा, नंदलाल, हैदराबाद इकडे मध्यम हलका पाऊस राहील. विशाखापट्टणम, जगदलपूर, रामगुंडम या भागात बहुतांश ठिकाणी तुफान पाऊस असून अतिवृष्टीसारखा पाऊस देखील सायंकाळपासून बघायला मिळणार आहे. भुवनेश्वर, कांतामल, कोलकाता, धनबाद, कोरबा इकडे हलका मध्यम पाऊस सायंकाळपासून असणार आहे. तसे महाराष्ट्राकडे जबरदस्त पावसाचा अंदाज हा दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्हे आणि कोकण विभागातील काही जिल्हे या भागामध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस असून महाराष्ट्राच्या इतर भागातही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तर सुरुवात करूयात दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, बंडा, अल्डोणा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. किनारपट्टीकडे पणजी, मापासा, पारसेम, अरस, विंगोळा इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. लगतचा परिसर आहे कर्नाटक राज्याचा बाची बेळगाव इकडे हलका राहील. अंजुनियम, बिचुलियम, तिक्सा, अलगोटे, मडगाव, कुचकोडे, रिवोणा, जागवी या भागातील जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज हा सायंकाळपासून बघायला मिळणार आहे.
तर उत्तर भागामध्ये वायगणी, पैपकासल, कडेगाव, पटेगाव जोरदार स्वरूपात राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे सायंकाळपासून जबरदस्त पावसाचा अंदाज. कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण या भागात असून पश्चिम भागामध्ये राजापूर, रायपट्टण, खारेपाटण, गगनबावडा जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. लांजा, बेलकर, साक्रपा इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. कोल्हापूर जिल्ह्याकडे मलकापूर, कोकरूड, परवा, संगळूर जोरदार पावसाचा अंदाज राहील. ज्योतिबील, किनी, कोडाली हलका मध्यम राहील. तसेच राधानगरी, पोंडा, आजरा, नेसारी, अड्डाला या भागातही मध्यम पावसाचा अंदाज असून कोल्हापूर जिल्ह्याच्या इतर भागात मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. सातारा जिल्ह्याकडे सायंकाळपासून पावसाचा जोर तासगाव, आष्टा, सांगली जिल्ह्याचा काही परिसर, इस्लामपूर, विटा तसंच कराड, कडेगाव, उमराज इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील आणि जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. कोयना, पटण, अरळ, अरवाडे, लोटे, चिपळूण, मारगाव, तांबे, किनारपट्टीचा परिसर, हेडवी, गुहागर, महाकंचन, संगमेश्वर, मुलगुण, रत्नागिरी जिल्ह्याचा काही परिसर या भागामध्ये अतिवृष्टीचा जोर जबरदस्त राहील. तसेच खेड, सागदेव, घोगरे, महाबळेश्वर आणि पोलादपूर, महाड, वर्धन, गोरेगाव, कलसीत, श्रीवर्धन इकडे जोरदार पावसाचा अंदाज हा सायंकाळपासून बघायला मिळणार आहे. तसेच सातारा जिल्ह्याच्या इतर भागामध्ये मध्यम हलका पाऊस राहील आणि पुणे जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा बहुतांश ठिकाणी पश्चिम आणि इतर भागातही मध्यम हलका पाऊस असणार आहे. तसेच सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज आणि पुणे जिल्ह्याचा काही परिसर, कडेगाव, दौंड, भिगवण, केटोर, बेगोंडोड मुसळधार पावसाचा अंदाज सायंकाळपासून या भागात राहील. करमाळा, खोंडे, सेल्सेस, वांगी, केरन, इंदापूरला जोरदार पावसाचा अंदाज आहे. बैरबंग, पाणेगाव, बार्शीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. सोलापूर जिल्ह्याच्या उत्तर भागात राहील. पंढरपूर तसेच मंगळवेढा, मारवाडे, सोलापूर आसपासचा बहुतांश परिसर या भागात हलक्या मध्यम पावसाचा अंदाज सायंकाळपासून बघायला मिळणार आहे. तर कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे अलिबाग, चोंडी, शिरवळ, खोपोली कसमातलाही मध्यम स्वरूपात राहील. तर मुंबई, ठाणे, पालघर, वसई विरार इकडे मध्यम हलका राहील. घाटमाथ्याकडे पावसाचा अंदाजा उंबरपाडा, पेलवी, खर्डी, वैशाला तसेच गोडमालवाडा, पालघरचा बहुतांश परिसर मध्यम हलका पाऊस राहील. नाशिक जिल्ह्यातील पावसाचा अंदाजा बहुतांश ठिकाणी मध्यम हलका नाशिक तसेच लाडाची, अरसुल, शेवगाव, सिन्नर, तिडे, डोबरे, लासलगाव, निफाड, पाटोदा या बहुतांश ठिकाणी हलका मध्यम पाऊस राहील. आणि पुणे आणि अहिल्यानगरच्याही बहुतांश भागामध्ये हलका मध्यम पाऊस असून उत्तर भागामध्ये कोपरगाव, शिर्डी, पुलतांबा, वावी, जवळके या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. तर महाराष्ट्रातील नंदुरबार जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा साक्री, ब्याड, चिंचखेड, कुसुंबे, चिंचवड, डिवी, दुसाने, डोमकाई, पानेगाव, विसरवाडी जोरदार स्वरूपात राहील. बोरचाक, धनोरा, अक्कलकुवा इथे जोरदार स्वरूपात राहील. इतर भागात मध्यम पावसाचा अंदाज आहे. धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये सांगवी, सुले, वाडीबिकी, बुडकी, मालगाव, बरोळा इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. धुळे, कापडणे, नवारी, अंजंग, आर्वी, बोकरूट, बाबरे, अंजाले, कुसुंबे जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज राहील. जळगाव जिल्ह्याकडे अमळनेर, धरणगाव, एरंडोल, परोळा इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. जळगाव जिल्ह्याच्या इतर भागामध्ये बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज हा सायंकाळपासून राहील. तर श्री छत्रपती संभाजीनगर, जालना उत्तर भागात मध्यम पावसाचा अंदाज आहे.
तसे बीड, धाराशिव, लातूर इकडे मध्यम स्वरूपात राहील. धाराशिवच्या काही भागामध्ये बैरबंग, पाणेगाव, येडशीपेठ या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर इतर भागात हलका मध्यम पाऊस राहील. तसेच आळंदा, हुंडाला, कलबुर्गी, दुधनी इकडे जोरदार स्वरूपात राहील. लातूर जिल्ह्यातही बऱ्याच ठिकाणी लातूर, औसा, खिंतोड, शुडांतपाल, उदगीर, मुरगी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज सायंकाळपासून या भागात राहील. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे आणि परभणी जिल्ह्याकडे बहुतांश ठिकाणी हलका मध्यम पाऊस राहील. हिंगोली जिल्ह्यात हलका पाऊस राहील. वाशिम जिल्ह्यामध्ये मध्यम पावसाचा अंदाज वाशिम, मंगळूरपीर, कर्जना, खेडा, परतूर या भागात राहील. तसे विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे हलका मध्यम पाऊस राहील. अकोला जिल्ह्यात जोरदार पावसाचा अंदाज आहे. शेवगाव, बाळापूर, गोरेगाव, आळंदा, अकोला, मूर्तिजापूर, दर्यापूर, अमरावती जिल्ह्याचा काही परिसर मध्यम जोरदार स्वरूपात राहील. तसे अमरावती जिल्ह्याकडे बऱ्याच ठिकाणी मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. यवतमाळ जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाचा अंदाज डिग्रस, साक्री, द्याहणी, पुसद या भागात राहील. इतर भागात हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. चंद्रपूर आणि वर्धा जिल्ह्याकडे हलका मध्यम राहील आणि गडचिरोली जिल्ह्याकडे बहुतांश ठिकाणी हलका मध्यम पाऊस सायंकाळपासून बघायला मिळणार आहे. तसेच जबरदस्त पावसाचा अंदाज गोंदिया जिल्ह्याच्या काही भागामध्ये असणार आहे. तर गोंदिया जिल्ह्यामध्ये साक्रीटोळा, आमगाव, लांजीला मुसळधार स्वरूपात राहील. तुमसर, तिरोडा इकडे जोरदार स्वरूपात राहील. सांगझरी, गोरेगावला मध्यम पावसाचा अंदाज आहे. लखनी, साकोलीला मध्यम स्वरूपात राहील. भंडारा जिल्ह्यात उत्तर भागात जबरदस्त जोर राहील. वर्धी, धर्मापुरी, असोली, कंधारी, मंगरुळी, अकोला, खरबसर या भागात तुफान पावसाचा अंदाज राहील. नागपूर जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये तुफान पावसाचा अंदाज हा डोरली, कमलेश्वर, कामठी, वाघोली, कामठी, वनेरा, गोटी, उमरी, सावनेर, बडेगाव, बिचवा या भागामध्ये तुफान पावसाचा अंदाज आहे. तसे नागपूर जिल्ह्याच्या इतर भागात मध्यम हलक्या पावसाचा अंदाज हा सायंकाळपासून बघायला मिळणार आहे. तर रात्रीच्या दरम्यान महाराष्ट्राच्या कोणकोणत्या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज राहील? तर रात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाज हा कोकण विभागातील रत्नागिरी, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर या भागामध्ये अतिवृष्टी आणि ढगफुटी सदृश पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. रत्नागिरी, नेरवा, मुलगुण, बेलकर, साक्रपा इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. सातारा जिल्ह्यामध्ये कोयना, पटण, प्रतापगड, वाई, सागदेव, महाबळेश्वर या भागात अतिवृष्टीचा जोर राहील. किनारपट्टीकडे दापोली, पाचपाणी, कलसीत, मंदनघर या भागात बऱ्याच ठिकाणी अतिवृष्टीचा जोर राहील. मुंबईच्या भागामध्ये आणि रायगड जिल्ह्याकडे अलिबाग, चोंडी, खोपोली, कसमत इकडे जोरदार स्वरूपात राहील. मुंबई, नवी मुंबई, ठाणे, कल्याण, भिवंडी, मीरा भाईंदर, वसई विरार, पालघरचा बहुतांश परिसर इकडे मुसळधार पावसाचा अंदाज रात्रीच्या दरम्यान असणार आहे. सातारा जिल्ह्यात आणि सांगली जिल्ह्यात बऱ्याच ठिकाणी पावसाचा अंदाज मध्यम हलका असून सांगली जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाचा अंदाज रात्रीच्या दरम्यान धागलपूर, बिलर्जत, नागजकोची या भागात राहील. तसेच सोलापूर जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी हलका मध्यम पाऊस असणार आहे आणि तसेच वडूज, निंदाल, म्हसवड, पिलवी इकडे जोरदार स्वरूपात राहील.
आणि मध्य महाराष्ट्रातील पुणे, अहिल्यानगरच्या बहुतांश भागात रात्रीच्या दरम्यान हलक्या सरींचा अंदाज आहे. नाशिक, जळगाव, धुळे इकडे ठिकठिकाणी मध्यम हलका राहील. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड भागाला हिंगोली, परभणी मध्यम हलका राहील आणि विदर्भातील बुलढाणा, अकोला, वाशिम इकडे हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. चंद्रपूर, गडचिरोलीकडे मध्यम स्वरूपात राहील. तर जबरदस्त पावसाचा अंदाज वर्धा जिल्ह्याकडे वाडकी, पुणे, राळेगाव, दुर्ग, पिंपरी, हिंगणघाट, देवळी, कोल्हापूर, तुळजापूर, बारबडी या भागामध्ये रात्रीच्या दरम्यान जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर मध्यरात्रीच्या दरम्यान महाराष्ट्राच्या कोणकोणत्या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील? तर मध्यरात्रीच्या दरम्यान मुंबई आणि रायगडच्या भागात जोरदार पावसाचा अंदाज असून इतर भागामध्ये सोलापूर, सांगली, सातारा इकडे मध्यम स्वरूपात राहील. तसे पुणे, अहिल्यानगरच्या बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरण मध्यरात्रीच्या दरम्यान राहील. उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, धुळे इकडे हलका मध्यम राहील आणि मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, हिंगोली, परभणी, नांदेड वगैरे ढगाळ स्थिती राहील. चंद्रपूर, अमरावती, नागपूर, भंडारा, वर्धा इकडे मध्यम हलक्या पावसाचा अंदाज मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर पहाटेच्या दरम्यान महाराष्ट्राच्या कोणकोणत्या भागात पावसाचा जोर राहील? तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे, नाशिकचा पश्चिमी परिसर आणि सोलापूर जिल्ह्याच्या काही भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज पहाटेच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्राच्या इतर भागात ढगाळ स्थिती राहील आणि तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहील असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.